फडणवीस शिंदेंच्या काळात अट्टल गुन्हेगारांचे अच्छे दिन. बातमीचं हे शीर्षक पाहून जरा दचकला असाल ना? पण आम्हाला असं का वाटतंय हे सांगण्यासाठीच हा व्हिडिओ आहे. कारण मागच्या काही दिवसात कुख्यात गुन्हेगार सर्रास सत्ताधाऱ्यांची भेट घेतायत. बरं, हे राजकारणी ज्यांची भेट घेतायत ते काही साधू संत किंवा संत महात्मे नाहीत, तर ते आहेत अट्टल गुन्हेगार. खून, खुनाचा प्रयत्न, खंडणीसाठी अपहरण करणे, जागा बळकावणे यासारखे गंभीर गुन्ह्यातील ते आरोपी आहेत. अनेक वर्ष तुरुंगात राहिलेत. मग अशा या अट्टल गुन्हेगारांना सत्ताधारी भेटत तरी का आहेत? कोण आहेत ते गुंड ज्यांचे मुख्यमंत्री eknath shinde, खासदार श्रीकांत शिंदे, अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार, अजित पवार यांच्यासोबतच्या भेटीचे फोटो व्हायरल झालेत. पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्यातील कुख्यात गुंड हेमंत दाभेकरने मुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतल्याचा फोटो व्हायरल झाला होता. यावरून मोठा गदारोळ उडाला होता. सरकार गुन्हेगारांची भलामण कशासाठी करतंय असा सवाल विचारला जाऊ लागला. त्या चर्चा थांबतात न थांबतात तोच आज मुख्यमंत्री eknath shinde आणि पुण्यातील अट्टल गुन्हेगार निलेश घायवळच्या भेटीचा फोटो समोर आलाय. खासदार संजय राऊत यांनी हा फोटो ट्विट करत महाराष्ट्रात गुंडाराज, गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेले राज्य म्हणत सरकारवर टीका केली आहे. मुख्यमंत्री शिंदेंसोबत फोटो व्हायरल झालाय तो गुंड निलेश घायवळ कोण आहे पाहुयात. पुण्यातील गँगस्टर अशी निलेश घायवळची ओळख. पुणे शहर आणि जिल्ह्यात त्याच्यावर चौदापेक्षा अधिक गुन्हे दाखल. खून, खुनाचा प्रयत्न, बंदुकीचा धाक दाखवून खंडणी मागणे यासारख्या गंभीर गुन्ह्यातील तो आरोपी. घायवळची टोळी असल्याने पोलिसांनी त्याच्यावर मोक्काची कारवाई केली होती. अनेक वर्ष तो तुरुंगातही राहून आलाय. अशा या कुख्यात गुंड्याचा मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत फोटो व्हायरल झालाय. यावरून आता राजकीय वातावरणही तापलंय. दोन दिवसांपूर्वी खासदार श्रीकांत शिंदे आणि गुंड हेमंत दाभेकर यांच्या भेटीचा फोटो व्हायरल झाला होता. हेमंत दाभेकर हा गुंड किशोर मारणे खून प्रकरणात शरद मोहोळसोबत होता. या प्रकरणात त्याला जन्मठेपेची शिक्षाही झाली होती. सध्या जामिनावर बाहेर असलेला हेमंत दाभेकर शरद मोहोळचा निकटवर्तीय आहे. याआधी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि कुख्यात गुंड गजा मारणेच्या भेटीचा फोटो व्हायरल झाला होता. स्वतः पार्थ पवार गजा मारणेच्या घरी गेले होते. त्यावेळी गजा मारणेने पुष्पगुच्छ देऊन पार्थ पवारांचं स्वागत केलं होतं. या भेटीवरूनही मोठा गदारोळ उडाला होता. मारणे टोळीचा म्होरक्या असलेला गजा मारणे कुख्यात गुंड आहे. शहरातील प्रमुख सराईत गुंडांमध्ये त्याचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. त्यामुळे पार्थ पवारांनी मारणेसारख्या अट्टल गुन्हेगाराची भेट घेतल्याने टीकेची झोड उठली होती. दरम्यान हे सर्व होत असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला असिफ मोहम्मद इक्बाल शेख उर्फ असिफ दाढी यांचा फोटो समोर आला. चक्क अजित पवारांच्या दरबारात हा गुंड दिसल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. आसिफ दाढी हा अनेक गंभीर गुन्ह्यातील आरोपी आहे. पार्थ पवारांनी गुंड गजा मारणेची भेट घेतल्यानंतर हे अत्यंत चुकीचं असल्याचं अजित पवार म्हणाले होते. मात्र त्यानंतर स्वतः अजित पवार असिफ दाढीसारख्या गुन्हेगाराला भेटले. दरम्यान सत्ताधारी आणि अट्टल गुन्हेगारांच्या भेटीचे फोटो समोर येऊ लागल्यानंतर विरोधकही आक्रमक झालेत. गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेले राज्य, मोदी शहांच्या राज्यकर्त्या टोळीने संस्कृती आणि विद्येच्या माहेरघराची काय अवस्था करून ठेवली आहे असा प्रश्न सरकारला विचारलाय. तर निवडणुकीआधी महायुतीत गुंडांची भरती, सत्तेतील तीनही पक्षात स्वतःची गँग मजबूत करण्यासाठी जबरदस्त स्पर्धा असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी निशाणा साधलाय. असो, शिंदे फडणवीस सरकारच्या काळात गुन्हेगारांचे अच्छे दिन आलेत का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.